शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी, दिव्यांगाच्या प्रश्नासाठी. मग आमचं म्हणणं एकच येतं या शासनाला, अहो तुम्ही जे आश्वासन दिलं तेवढंच तरी पाळा, बाकी आमची तुमच्यावर काही अपेक्षा नाही. आज या माऊलीसाठी, या माऊलीनं 1,20,000च्या घरकुलासाठी अर्ज केलेला आहे. मग 1,20,000चं घरकुल या माऊलीला जर तुमच्या त्यांना देणं होत नसेल तर त्याला तुम्ही मतदान मागायचा अधिकार का आहे? माझं म्हणणं एकच येत आहे, जे तुम्ही आमच्यावर जे लादत आहात समृद्धी मार्ग आणि शक्तीपीठ, अहो तुम्हाला कोण मागत आहे? शेतकरी मागत आहे का तुम्हाला समृद्धी मार्ग करा, समृद्धी महामार्ग आमच्या शेतामध्ये करा मधून मागत नाही. तुम्हाला समृद्धी महामार्गासाठी आज आमच्या स्वतःच्या वावरातून समृद्धी महामार्ग केलेला आहे. आम्ही आतापर्यंत तुम्हाला मंजुरी दिली नाही, तरी पण तुम्ही आमचे वावर बळजबरीनं आज खंदून समृद्धी महामार्ग करीत आहात. म्हणजे तुमची हुकुमशाही झालेली आहे. तुमचे जावाई मेवणे जावणे ते गुत्तेदार झालेले आहेत, त्यांचे कुठंतरी घरं भरण्यासाठी तुम्ही समृद्धी महामार्ग किंवा शक्तीपीठ हा महामार्ग आमच्या
लोक आले, मी त्यांचं स्वागत करते. हेच पुढे जाऊन लढाई करणारे खरे लोक आहेत, हेच संघर्ष करणारे खरे लोक आहेत. आणि तयार करावे लागतील. तुम्हाला भाजपशी लढणं सोपं वाटतंय? अजिबात सोपं नाहीये, बरोबर आहे? लढाई करताना ते इतके पुढे गेलेले आहेत.
झालं काय थोडंसं झूम करून घ्यायचं जेवताना. हे यार पिठलं वाढणार इकडं. अरे हे तर लय अवघड झालं कामाला. चांगले आहे.
प्रतिपदा हा दिवस आहे. बळीराजाला पाताळात घालण्याचं धोरण हे भाजप सरकार राबवत आहे. त्याच्या निषेधार्थ त्याचा प्रतिकार शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे आणि सर्व खोक्या बटाईला जमिनी कसणारे शेतमजूर यांना त्यांची मदत झाली पाहिजे. यासाठीचा लढा आमचा सुरू आहे. शेतकरी संघर्ष समिती हा लढा.
मला गवसायचे नाही, मेळ लागायचं नाही, नाही तर म्हणलं असतं मी मागून येते. पुन्हा म्हणजे गोदाबाई म्हणे तेव्हा बरे घ्यायला येऊ लागले ना.
मला सांगा.
आज 17 ऑक्टोबर रोजी वसुबारसेच्या दिवसापासून दिवाळी सुरू होत आहे, पण प्रत्यक्षात Maharashtra तील आणि देशातील भाजप सरकारनं शेतकऱ्यांचं, कामगारांचं दिवाळं वाजवलेलं आहे. कॉर्पोरेट कंपन्यांसाठी दिवाळी आहे, कंत्राटदारांसाठी दिवाळी आहे, भाजपच्या भ्रष्ट नेत्यांसाठी दिवाळी आहे आणि शेतकऱ्यांना मात्र पिठलं भाकरी खाऊन दिवाळी साजरी करावी लागते आहे. खरं तर बली प्रतिपदा हा दिवस आहे. बळीराजाला पाताळात घालण्याचं धोरण हे भाजप सरकार राबवत आहे. त्याच्या निषेधार्थ, त्याचा प्रतिकार करण्यासाठी ही आज पिठलं भाकरी आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. ही पिठलं भाकर खाऊनच आमच्या अंगामध्ये एवढी शक्ती आहे की या सरकारला पालथं पाडायची ताकद या देशातल्या शेतकरी कामगारांमध्ये आहे. आज सरकारनं जी फसवणूक केलेली आहे, प्रत्यक्षामध्ये पंतप्रधान Maharashtra मध्ये येतात, अदानीचा विमानतळ देण्यासाठी येतात. 100पेक्षा जास्त माणसं मृत्युमुखी पडलेली असताना कोणाचे अश्रू पुसायचं काम करत नाहीत. फडणवीस सरकार हे शेतकऱ्यांना जणू अर्बन नक्सल असल्याच्या भाषेमध्ये दरडावायचा आणि धमकवायचा प्रयत्न करत आहे. मदत या परभणी जिल्ह्यामध्ये 2005 पासून आजपर्यंतचा सगळा जर हिशोब लावला तर सगळ्यात कमी मदत या ठिकाणी आज दिली जाते आहे. या परभणी जिल्हा पुरामध्ये गोदावरीच्या बुडवलेला आहे. शेकडो गावं माती आल्यामुळं आणि नष्ट झालेली आहेत. त्यांना हे प्रशासन पंचनामे करत नाही, धमक्या त्यांना देत आहे की जर गाळा आल्याचा किंवा माती वाहून गेल्याचा जर पंचनाम्यात उल्लेख आला तर तुमचे जमीन पोट खराब म्हणून मांडू, त्याच्यावर कुठलीही कर्ज मिळणार नाही ना कुठल्या सुविधा मिळणार नाही, अशा धमक्या प्रशासनातून देत आहे. मग गेल्याच वर्षीच्या अनुदानामध्ये या ठिकाणी जालन्यामध्ये 50 कोटीचा भ्रष्टाचार उघडकीस झाला. ही मदत सुद्धा जी आहे ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल याची खात्री नाही. 50,000 रुपये हेक्टर पंजाब सरकारप्रमाणे Maharashtra मध्ये देखील मदत मिळाली पाहिजे. 2 लाख रुपये गाळ आणि वाहून येऊन बसलेल्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे आणि सर्व ठोक्या बटाईनं जमिनी कसणारे शेतमजूर यांना घरटी लाख रुपये मदत दिली पाहिजे. यासाठीचा लढा आमचा चालूच राहील. शेतकरी संघर्ष समिती हा लढा पुढे चालवेल.
शेतकरी संघर्ष समितीच्या मार्फत आज सरकारचा निषेध करण्यासाठी तुमची दिवाळी आणि आमचं दिवाळ हे स्लोगन वापरून आज आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. आज आम्ही पिठलं भाकरी खाऊन सरकारचा निषेध करतोय. सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत, निकष लावलेले आहेत. निकषाच्या नावाखाली मोठा आकड्याचा फुगवटा दाखवला असला तरी प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याला फार तुटपुंजी रक्कम मिळालेली आहे. आणि कालपर्यंत 3 हेक्टरचा मर्यादा आहे असं सांगणारं सरकार आज परत 2 हेक्टरवर आलेलं आहे. ही बदमाशी आहे. सरकारचा निषेध करण्यासाठी आज सर्व शेतकरी शेतमजुरांचे हे आंदोलन आहे.
शेतकऱ्यांवर जे काही संकट आलेलं आहे, हे संकट न भूतो न भविष्य असं संकट असताना या परभणी जिल्ह्यामध्ये 50% नुकसान भरपाई शासनानं मदत दिलेली आहे आणि ती बी फार तुटपुंजी मदत आहे. जे पंजाब सरकार Maharashtra राज्याहून गरीब आहे, Maharashtra मध्ये मुंबईसारखी देशाची आर्थिक राजधानी असताना Maharashtra सरकार शेतकऱ्याला न्याय देत नाही. आणि 2021ला कृष्णा खोऱ्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्यावेळेस 50,000 रुपये हेक्टरी त्या कृष्णा खोऱ्यातील शेतकऱ्याला दिलेल्या होत्या. परंतु परभणी जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहे सर्व उद्ध्वस्त झालेले असताना या ठिकाणी तुटपुंजी मदत दिलेली आहे. आमची जी काही मागणी आहे ती मागणीचा या ठिकाणी शासनानं विचार करावा. त्यासाठी शासनाच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी पिठलं भाकर आणि ठेसा भाकर आणलेली आहे. आणि सरकारची दिवाळी आणि शेतकऱ्याचं दिवाळं हे जे काही आज आम्ही या पिठलं भाकर आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जाणीव करून देऊ इच्छितो की आम्ही आज आमचं शेतकऱ्याचं दिवाळ निघालेलं असताना या ठिकाणी सरकारच्या निषेधार्थ आम्ही आज दिवाळीच्या दिवशी पहिली बारस असल्यामुळं या ठिकाणी पिठलं भाकर आंदोलन करीत आहोत. आणि त्या सर्व शेतकरी संघर्ष समितीचे कार्यकर्ते आज शासनाच्या निषेधार्थ पिठले भाकर आंदोलन करीत आहेत.
तुम्ही बघत असाल की आजपासून दिवाळीला सुरुवात झालेली आहे, पण या असंवेदनशील सरकारने Maharashtra मध्ये अतिवृष्टी झाली, मराठवाड्यात अतिशय भयानक परिस्थिती आहे. परभणी जिल्ह्यासहित सर्वत्र, परभणी जिल्ह्यात आमचा 50% खाली धरलाच, पण साधा सरकारने एक संवेदनशीलता सुद्धा दाखवली नाही की ओला दुष्काळ जाहीर करावा आणि पूर्ण मदत शेतकऱ्यांना द्यावी. आज त्याचा निषेध म्हणून प्रतिकात्मक आम्ही सरकारची दिवाळी, युती सरकारची दिवाळी आणि शेतकऱ्यांचं दिवाळं आमचं दिवाळं म्हणून आज आम्ही परभणी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने पिठलं भाकर आंदोलन आज इथे ठेवलेलं आहे की जेणेकरून सरकारला तरी दिसावं की तुम्ही जरी तुपाशी खात असला तरी शेतकरी राजा बळीराजा उपाशी आहे, कामगार उपाशी आहेत, हाताला काम नाहीये, शेतामध्ये पीक नाहीये, सोयाबीनच्या खरेदी पिकाच्या खरेदी बंद आहे आणि शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं रुपया शेतकऱ्याच्या खिशामध्ये आज दिवाळी साजरी करण्यासाठी नाहीये. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही इथे पिठलं भाकर आंदोलन करतो आहे आणि याची सरकारने दखल घ्यावी, नाही तर इथून पुढे मराठवाड्यातला शेतकरी, Maharashtra तला शेतकरी पेटून रस्त्यावर उतरेल असं आम्ही सरकारला इशारा देतो.